प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळाली आज आणि एक प्रकारे अ, वडकी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी जोडी म्हणजे मथुर आणि शिरसोडीकरांची रायफल. भैया नमस्कार, काय सांगाल, कसं नियोजन करण्यात आलेलं?
नमस्ते. नियोजन वडकीत गाडी आम्ही पहिल्यांदा पळवलेली, ती पण हे पण रान तसंच पळालं होतं.
बर,
वडकीत पण गाडी चांगली पळाली, तिने फेर पळून एक नंबर केलं.
हां.
मग इथं पण मोठं मैदान होतं शिवराज भाऊ इंगले यांचं. मग पाटलांनी यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून परत शिरसोडीची रायफलच घालू म्हणलं आणि तो पायरा केला आणि गाडी चांगली पळाली.
अ, परवा आपलं बोलणं झालेलं त्यावेळेस तुम्ही म्हटलेलं मोठाच पायरा असणार आणि एक प्रकारे
हो हो, म्हणजे प्रेक्षकांच्या मनातलीच गाडी सांगितली.
माहीत होता त्या दिवशी पायरा तुम्हाला माहीत होता.
हां हो, माहिती
बर, काय सांगाल जोडीबद्दल, काय सांगाल, काय वैशिष्ट्य?
चांगली पळते गाडी, तळातनंच गाडी निघून येते, खालनंच दोन्ही पण बैल खालनं सुट्टीतनंच गाडी काढून आणते.
बर, आम्ही दादांच्या नावानं गाडी पळाली आज, असं काय आलं?
आम्ही दादा म्हणजे आमच्या घरचाच माणूस आहे.
हां,
हा, म्हणजे आम्ही दादांची चिठ्ठी आमच्या आहे, मथुर त्यांचा आहे, असं घरची माणसं आहेत आमची.
बरोबर. अ, तिकडं पण बिनजोडला पण मला वाटतं आम्ही दादांचे
हो हा, जिथं जिथं बैल असेल तिथं शंभर टक्के आम्ही दादा असतातच.
अ, चाहत्यांचं प्रेम मिळतं या कराड भागात आल्यावर, काय सांगाल चाहत्यांबद्दल?
काय आमचे कारव्याचे बाबा आहेत, तिकडं बैल ज्यावेळेस येईल त्यावेळेस प्रत्येकच मैदानाला येतातच, कंटिन्यू येतात.
काय हां, कंटिन्युअस असतातच. अ, आम्ही दादा आहेत आपल्यासमोर. दादा काय सांगाल, काय आज आनंद पण दिसतोय चेहऱ्यावरती?
आनंद म्हणजे एक आपल्या जवळचा, म्हणजे एकदम म्हणतात ना प्रेमाचा बैल किंवा जवळचा, आज आपला बैल पळाला आणि चांगल्या पद्धतीने आज म्हणजे जो बैल पळाला तो जवानीत ज्यावेळेस दुसरा बैल होता दुशापणात, त्यावेळेस जो बैल पळाला ते आज धमक दाखवली बैलानं.
बस. हां,
म्हणजे आत्ता बैल असा पळताना सुटल्यानंतर बैल असं वाटलं की हा म्हातारा झालेला नाहीच, शिव दुसऱ्या चौशातला बैल जो स्पीडमध्ये पळतो मागच्या तीन वर्षापूर्वी तेवढा आज बैल पळालाय.
अ, बरेचसे अ, मध्यंतरीच्या काळामध्ये अ, बोललं गेलं की बाबा आता स्पीड कमी झालंय, असं झालंय, तसं झालंय लंपीच्या काळामध्ये, पण त्यावर मात केली त्यानं शंभर टक्के.
कसं असतंय, बोलणाऱ्यांची तोंड धरा येत नाहीत.
हां,
आमचा शुभम भैया भैया किंवा भाई किंवा सगळीच आमची आहेत ना जेवढे, ती किती जपतेत, म्हणजे हातावल्या बोटाप्रमाणे बैलाला जपतेत किंवा काय, किंवा बाकीच्यांनी टीका करणाऱ्यांनी काय माहीत नसते की प्रॉब्लेम काय आहे किंवा काय नाही. ते बैल ज्यावेळेस सांभाळतील ते त्यावेळेसच त्यासनी कळेल की बैल कमी येतोय, काय होतोय काय नाही. म्हणजे त्या बैलाचं म्हणायचंच नाही की कुणी कमी येतोय आणि जास्त पळतोय. हे ज्या डोक्यात आलं दादासाठी आज करायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे, त्या दिवशी अख्ख्या महाराष्ट्राला त्याने जवा जवा डोक्यात आले त्या दिवशी करून दाखवलंय त्याने.
शंभर टक्के त्या दिवशी. अ, राहुल दादांची आणि तुमची ल- लहानपणीपासून ओळख आहे, काय सांगाल म्हणजे?
दादांचा विषय वेगळाच आहे.
हां,
दादा असा माणूस आहे की ज्या माणसावर विश्वास ठेवलाय त्याच्यावर त्या माणसासाठी काहीही करू शकतोय, आणि ज्यांनी त्या माणसाचा विश्वासघात केलाय त्या जवळ पुन्हा डबल घेत नाही तो माणूस असा.
बर,
आणि ते त्या माणसासारखा प्रेमळ स्वभाव कोणाचाच नाही की एवढा मोठा माणूस असून कुठेही असेल किंवा कोणी असेल, बारके पोरगं एकदा ओळखीचं होऊन द्या किंवा कॉल कोणाचाही कधीही उचलतात दादा.
अं, जोडीबद्दल काय सांगाल? कारण अं, मला वाटतं वडकी मैदानात तुम्ही पाहिलीच असेल ही जोडी, काय स्पीड लागलेलं, तुफान स्पीड लागलेलं.
हा, आता कसं आहे माहिती आहे का, त्यावेळेस वडकीत एवढ्या मोठ्या गाड्या मारणे आणि पहिल्यांदाच घाटावर बैल आलेला, म्हणजे कंटिन्यूस बैल पळत होता आजारातून लंपीतून हे, त्यामुळं त्याच्यात एवढा म्हणजे बैल पळाला आणि तिथे एक नंबर केला. त्याच्यातच आम्हाला म्हणजे ह्या जोडीचा म्हणजे वाटतंय की ज्या ज्या दिवशी ही बैल घालतील त्या दिवशी या गाडी कोणी म्हणायचं नाही की आम्ही मारतो गट सेमी फायनल
अं, टिटवी दिसेल का आम्हाला?
दिसल. होय, कसा आहे विषय माहिती आहे, घरचीच बैल आहेत, आम्ही कधी पण घालू शकतो, काय नाही तसा काय विषय नाही.
मथुर आणि टिटवी. हा,
पण विषय असा आहे की आजपर्यंत मथुर जेव्हापासून पळतोय तेव्हापासून मथुर हा जिंकला पाहिजे एकच असतोय, मग बाकीची बैल माझी पहिल्या डोक्यात असते. मथुर पहिल्यांदा विन झाला पाहिजे, मग बाकीची बैल, म्हणजे सगळ्यात आधी मथुर फर्स्ट आहे.
मग एक प्रकार प्रेम आहे त्या बैलावर म्हणावं लागेल.
हा, मथुर पहिल्यांदा मथुर आणि मग बाकीची बैल.
अं, दादा, अं, शुभेच्छा तुम्हाला सेमी आणि फायनलसाठी आणि नक्कीच ही जोडी चांगली पळेल.
नमस्ते.
काय म्हणताय, आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळवली आणि एक प्रकारे बरेच प्रेक्षकांचे फोन येऊन गेले असतील की परत एकदा जोडी पळवा, काय सांगाल?
पळाली की आज जोडी.
हा, कसं नियोजन करण्यात आलेलं काय?
नियोजन अं, दादानीच केलं होतं स्वतः ते नेऊन.
बर, म्हणजे दादांना पण ही जोडी आवडली म्हणावं लागेल.
मैदान पडल्या पडल्या म्हणले आपण पळायला तिथं, म्हणलं ठीक आहे पळूया.
बर, अं, वडकीला ज्या पद्धतीने स्पीड लागलेली ते स्पीड आज लागले.
स्पीड आहे आज.
बर बर बर. अं, आज काय अपेक्षा आहे जोडीकडून? कारण हां हां तेवढीच.
काय गुलालाची अपेक्षा.
चला.